Beed ShivSena Shinde गटाचे जिल्हा प्रमुख kundlik Khade यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. आज अटक झाल्यानंतर खांडे यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. खांडेंनी पक्षविरोधी कारवाई केल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. Pankaja मुंडेंविरोधात प्रचार केला आणि त्यांचा पराभव केल्याबाबतची ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली होती. Pankaja मुंडेंचा पराभव आणि Dhananjay मुंडेंविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी खांडेंविरोधात गुन्हा दाखल झाला. ShivSena मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पक्षविरोधी कारवाई केल्याबाबत त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी विष्णू गुर्गे आपल्या सोबत आहेत. विष्णू,
तर ShivSena एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख होते, यांचे कथित ऑडिओ क्लिप एक व्हायरल झाले होते. त्या व्हायरल क्लिप नंतर आता त्यांच्या पक्षाच्या वतीनं मोठी कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यांची थेट पक्षातूनच हकालपट्टी करण्यात आलेली आहे. kundlik Khade यांच्यावरती या अगोदरही अनेक गुन्हे दाखल होते. त्यातल्या एका गुन्ह्यामध्ये आज त्यांना अटक करण्यात आलेली होती आणि या अटकेनंतर पक्षानं ही मोठी कारवाई केलेली आहे. खरं तर ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर या ऑडिओ क्लिपमध्ये जे आहे ते Pankaja Munde यांच्याबद्दल जसं विधान केलेलं होतं त्या पद्धतीने Dhananjay Munde यांच्याबद्दलही आक्षेपार्ह विधान केले होते. त्याच पद्धतीने मोठ्या नेत्यांच्या इतर नेत्यांच्या विरोधात देखील आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि या सगळ्या प्रकरणात आता त्यांना मोठा फटका सहन करावा लागलाय. त्यांची थेट हकालपट्टी करण्यात आलेली आहे पक्षातून.
अगदी विष्णू, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.